नमस्कार, Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. सहा लाखाच्या पुढं आमचे सबस्क्रायबर्स केलेले आहेत. वारंवार तुम्हाला आम्ही धन्यवाद देतो आहोत. पुढे अशाच पद्धतीनं सहकार्य करत राहा. आजचा विषय मी मोठा वेगळा असा नाही, वेगळा म्हणण्याच्या पेक्षा चालू विषयावरचाच वेगळा पैलू निवडलेला आहे. जेव्हा महायुतीचं सरकार आलं, महाविकास आघाडीचं सरकार पडून एकनाथ शिंदे बाहेर पडलेले होते आणि तेव्हा सगळ्यांना अपेक्षा अशी होती की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतील. पण अचानक एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्री पदाची घोषणा झाली आणि तेव्हा या सगळ्यांनी अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह सेट केलं होतं की बघा, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हायच्याऐवजी त्यांनी ह्यांना कसं केलेलं, ह्याच्या पाठीमागं कसं षडयंत्र आहे किंवा हे भाजपचा पराभवच कसा आहे, ह्यांना त्या पराभवात आपला आनंद शोधायचा होता. महाविकास आघाडीचं सरकार पडल्याच्या नंतर अवैधरित्या आलेलं सरकार, मी परत तेच सांगतो की जनमताचा कौल जो होता भाजप सेना युतीला होता. उद्धव ठाकरेंनी काय आणि कशी टांग मारली भाजपला आणि तेव्हा हे सगळे कसे टाळ्या पिटत होते. एकनाथ शिंदेंना समोर मुख्यमंत्री पदाचा चेहरा केल्याच्या नंतर उलट ह्यांनी सगळ्यांनी ह्यांना मनातून असा आनंद झाला की कशी भाजपची जिरली आणि देवेंद्र फडणवीस कसे मुख्यमंत्री झाले नाही. त्यांना जास्त मंत्रीपद मिळाली किंवा जे सगळे मंत्री होते ते परत मंत्री झाले. अजित पवार आले, त्यांनाही उपमुख्यमंत्री पद, त्यांच्याही बहुतांश मंत्र्यांना मंत्रीपद दिली. तेव्हा भाजपचे सगळे माणसं बाजूला राहिले होते. ज्यांचे सगळ्यात जास्त आमदार आहेत, एकशे पाच तेव्हा आमदार होते आणि तेव्हा त्यांचा नेताही मुख्यमंत्री झालेला नव्हता किंवा तुम्ही होऊ दिलेला नव्हता आणि त्यांच्या जास्तीत जास्त लोकांना मंत्रिपदही मिळालेली नव्हती. तेव्हा टाळ्या पिटणारे जे सगळे लिब्रांडू पत्रकार, चिंधी पत्रकार, विचारवंत जे होते, आज मुख्यमंत्री पदाचं नाव अजून जाहीर व्हायचंय. हा व्हिडिओ तुमच्यासमोर आता सकाळी दहा वाजता आलेला आहे. बघूयात केव्हा प्रत्यक्ष नाव जाहीर होतं आणि शपथविधी होत होतो. पण ह्यांनी सगळ्यांनी ज्या बातम्या पसरायला सुरुवात केलेली आहे, दोन तेवीस तारखेचा निकाल लागल्याच्या नंतर गेल्या चार पाच दिवसांमध्ये भाजपमध्ये कशी अस्वस्थता आहे किंवा अजूनही गंमतशीर म्हणजे एकनाथ शिंदेनाच कसं मुख्यमंत्रीपदी ठेवलं पाहिजे, एकनाथ शिंदेचा चेहरा कसा, जे एकनाथ शिंदेच्या नावानं पन्नास खोके एकदम ओके, गद्दार, मिंधे सेना, हे सगळे हे शब्द वापरत होते. म्हणजे उद्धव ठाकरे आणि ते आदित्य ठाकरे आपले चिमखडे बोल जेव्हा बोलायचे किंवा संजय राऊत, आणि हे सगळे टाळ्या पिटायचे आणि ते सगळे त्या सरकारच्या नावानं बोंबा मारायचे. फक्त आम्ही अनालायझरवरती पहिल्यांदा देवे ह्या सरकारच्या निमित्ताने एकनाथ शिंदेच्या नेतृत्वावरचा पहिला व्हिडिओ असा केलेला होता की हा कसा तळागाळात पोहोचणार. अक्षरशः माळीण गावातली ती घटना घडली आणि ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे धडाक्यानं त्या अतिशय अवघड अशा ठिकाणी चालत गेले, कुठलंच दुसरं वाहन, काही रस्ता नव्हता, काही नव्हता. हा मुख्यमंत्री सर्वसामान्यांच्यासाठीचा काम करणारा तळागाळातला असा कसा आहे हे प्रत्यक्ष हे बाकी कोणी तेव्हा <laughs> बोलायला तयार नव्हते. आज हे सगळे उलट पूर्णपणे युटर्न घेऊन आता एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री कसं केलं पाहिजे, बहुजन समाजाला कसं हे केलं पाहिजे, एकनाथ शिंदेंवरती कसा अन्याय नाही केला पाहिजे, ते मुख्यमंत्री असताना म्हणून निवडणुका झाल्या आणि तेव्हा यश मिळालं असं सांगायला लागले. ही मानसिकता विकृत काय ते लक्षात घ्या. याची सुरुवात मी परत सांगतो, दोन हजार तेराला जेव्हा पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकाचं वातावरण सुरू झालं आणि मोदींना पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून घोषित केलं, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीसांनी तेव्हा ते सगळं वारं ओळखून संपूर्ण राज्यामध्ये भाजपाला अनुकूल अशी परिस्थिती तयार होण्यामध्ये एक फार मोठा वाटा देवेंद्र फडणवीस यांचा होता. लोकसभेचे निकाल लागले, अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस जागा भाजप सेना युती आणि एक अपक्ष राजू शेट्टींचा ह्यांना निवडून आले. हे जे यश होतं याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा वाटा खूप मोठा होता. पुढचा टप्पा म्हणजे दोन हजार चौदाची विधानसभा, तेव्हाही भाजपला एकशे बावीस जागा स्वतंत्रपणे लढून मिळालेल्या होत्या. त्याही वेळेस या लोकांनी भाजपला मिळालेली मतं, देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व आणि सर्वसामान्य लोकांनी, कार्यकर्त्यांनी, लोकांनी तर दिलेला पाठिंबा मतातून कळतो, पण कार्यकर्ते ज्या पद्धतीनं भाजपच्या पाठीशी उभे राहिले हे सगळं समजून घ्यायला हे तयार नव्हते. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं होतं की पहिल्यांदाच असा एक नेता समोर आलेला होता की जो कुठल्याही परिस्थितीमध्ये शरद पवारांशी कॉम्प्रोमाइज करायला तयार नव्हता टेबलाखालच. त्यापूर्वी महाविकास आघाडी किंवा आधीच जे सरकार होतं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं, त्याच्यामध्ये मुख्यमंत्रीपद जरी गेलं तरी गृहमंत्रीपद कधी शरद पवारांनी सोडलेलं नव्हतं. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव पासून ते दोन हजार चौदा या सलग पंधरा वर्ष कारकिर्दीमध्ये गृहमंत्रीपद हे महाविकास आघाडी, तेव्हाची नुसती आघाडी काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्याकडं म्हणजे राष्ट्रवादीकडे होतं. नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हाही शरद पवारांनी गृहमंत्रीपद सोडलेलं नव्हतं. ह्या सगळ्याला पहिल्यांदा काउंटर करणारं कोण निघालं तर देवेंद्र फडणवीस हे असं नेतृत्व निघालं. तो केवळ विरोधी पक्षातला माणूस मुख्यमंत्रीपदी बसला असं नाही, पवारांच्या विरोधात स्पष्टपणे ज्यांना आपलं राजकारण केलं, पवारांच्या विरोधात निःसंशयपणे कुठलंही टेबलाखालची मॅनेजमेंट न करता, आणि ही खरी अस्वस्थता आहे. आणि हे सगळे जे लिब्रांडू पत्रकार आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ नये म्हणून देव पाण्यात का घालू म्हणजे पहिल्यांदा तर एकतर महायुतीची सत्ता येऊ नये, आता महायुतीची सत्ता आली तर एकानं असं लिहिलेलं आहे, म्हणजे बघा ही कशी परिस्थिती, यांची मानसिकता काय की भाजप ऐंशी नव्वद पर्यंत यावा आणि अशी परिस्थिती यावी की आपल्याला मुख्यमंत्रीपद दिल्याशिवाय पर्याय नाही, एकनाथ शिंदेच्या मनात असं चाललंय असं हे लिहित होते. म्हणजे जी बिहारमधली परिस्थिती होती की कमी जागा असताना नितीश कुमारांचं नेतृत्व कसं मोठे, नितीश कुमारलाच कसं मुख्यमंत्री द्यावं पद द्यावं लागलं भाजपला, हे सगळं हे इथं लावून पाहत होते. वस्तुतः महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेरा पासून देवेंद्र फडणवीस सारखं एक नेतृत्व तयार होत होतं, ज्यानं आपलं प्रत्यक्ष जे नेतृत्वाची जी कसोटी ती सिद्ध केली होती. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्रीपद किंवा कुठलंही सरकारी कवच कुंडले नसताना हे नेतृत्व दोन हजार चौदाची लोकसभा, दोन हजार चौदाची विधानसभा, दोन हजार एकोणीसची लोकसभा, दोन हजार एकोणीसची विधानसभा इतक्या सलग चार निवडणुकांमध्ये या नेतृत्वाने आपल्या पक्षाला एक नंबरला आणलं होतं, सत्तेच्या जवळही आणून ठेवलं होतं. तुम्ही नंतर धोका दिला ती गोष्ट वेगळी विधानसभेच्या वेळेस, आणि तरीही समजून घ्यायला तयार नाहीत सातत्यानं. म्हणजे जे आम्ही तो कालच व्हिडिओ केलेला आहे, हे जे सगळे लिब्रांडू देशभराच्या पातळीवरचे ल्युटन्स लॉबीचा खात्मा झाल्याच्या नंतर जसे तळमळत आहेत तशाला तसं Mumbai ला घडलेलं आहे. दोन हजार चौदाला म्हणजे वरती केंद्रात सत्ता आली, त्याचा एक फरक Mumbai ला पडला आणि सहा महिन्यात इथल्या निवडणुका झाल्या आणि इथलंही सरकार गेलं. महाराष्ट्रात पहिल्यांदा असं घडत होतं की सलग पाच वर्ष एक मुख्यमंत्रीपदी बसलेला आहे Mumbai ला, त्याचवेळी दिल्लीमध्ये सरकार आहे आणि हे दोन्ही सरकार अशी आहेत की ज्याचा पवारांशी सुतराम संबंध नाही. ही जी सगळी अस्वस्थ लॉबी होती ह्यांनी मधल्या काळात आणि कोरोना आणि त्या सगळ्या याच्यामध्ये काही काळ फक्त परत एकदा ह्यांच्या हातामध्ये तथाकथित सूत्र गेली होती, म्हणून हे सगळे निर्भय बनून बनून कोकलत राहिले होते. पण परत एकदा सत्ता बदल झाला आणि तो झालेला बदल योग्य होता हे लोकांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या याच्यातून सिद्ध करून दाखवलं. हे लोक खोटे कुठे ठरतात माहिती आहे का? दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये भाजप आणि सेनेचा म्हणजे महायुतीचा झालेला पराभव खरं तर तो जागांमध्ये आहे. टक्केवारी मतं तेवढीच आहेत, एक टक्केचा फक्त फरक आहे, त्रेचाळीस पॉईंट काही टक्के मतं ही महाविकास आघाडीला आहेत आणि बेचाळीस पॉईंट म्हणजे एकच पाऊन एक टक्काही पूर्ण नाही, इतकाच फक्त फरक आहे. म्हणजे त्यांना मिळालेली मतं आजही तशीच आहेत आणि ते कधीही पलटू शकतात हे लक्षात घेऊन यांनी खरं तर ते त्या पद्धतीनं आपली मांडणी करायला पाहिजे होती. पण हे काय मूर्खाच्या नंदनवनात असल्यासारखं देवेंद्र फडणवीस यांनी नेमका त्याचा फायदा घेतला की आपल्याला मिळालेला जो मतांचा टक्का आहे तो कायम आहे, म्हणजे आपला पूर्ण पाया मजबूत आहे, फक्त गरज आहे ते जास्तीच्या वरच्या मतांची. आणि त्याच वेळेस त्यांना पडलेलं त्यांच्या सोयीचं दान म्हणजे ही तथाकथित जी महाविकास आघाडी होती त्यांच्यामध्ये इतका बेबनाव झाला की त्यांची मतं दहा बारा टक्क्यांनी घटली, नुसत्या जागा घटल्या असं नाही. ह्याचा नेमका फायदा देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आणि त्या सगळ्यातून आपलं नेतृत्वही प्रस्थापित केलं. शरद पवारांनी नंतर जी काही उचल खाल्ली होती ती पण मोडून काढली आणि स्वच्छपणे शरद पवारांच्या विरोधातलं राजकारण करणारे जे कोणी आहेत तेच प्रमुख कसे आहेत, तेच सूत्र कसे महाराष्ट्राचे ठरवतात हे आकड्यातून सिद्ध केलं. आज अडचण अशी आहे की पवारांची बाजू घेणाऱ्यांना लटपट करीत बौद्धिक कसरत करत असं म्हणावं लागतं की नाही, पण जरी आकड्यांचा त्यांना पाठिंबा नसला तरी पवारांचंच नेतृत्व कसं देश पातळीवरती होतं, पवारच कसे ज्येष्ठ आहेत, पवारांना टाळल्याशिवाय असं सुरू झालं. आता हे सगळे जे लिब्रांडू पत्रकार आहेत ना, ह्यांचं दुखणं आता असं आहे की परत जर का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी बसतील ती शक्यता दिसतेच आहे, तर इथून पुढं पुन्हा पाच वर्ष आपल्याला डोकं वरती काढता येणार नाही. स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अवघड दिसतंय, कारण की यापूर्वी जेव्हा जेव्हा निवडणुका झाल्या होत्या इतर सुद्धा, तेव्हाही देवेंद्र फडणवीस यांनी आपला पक्ष एक नंबरला आणून दाखवलेला होता. यांचं दुखणं ते आहे आता, म्हणून हा शेवटचा प्रयत्न चालू आहे. महाभारतामध्ये ते प्रसंग आहे ना, सगळं युद्ध संपल्याच्या नंतर की त्या अश्वत्थाम्याला राहवतच नाही आणि तो अगदी मृत्युमुखी पडलेल्या दुर्योधनाला म्हणतो की तू मला सेनापती म्हणून अभिषेक कर आणि मी बदला घेतो. मग तो त्याला सगळं सैन्य संपलं, सगळं संपलेलं असताना सुद्धा अश्वत्थामाला सेनापती करतो. अश्वत्थामा कपटानं रात्री पांडवांच्या शिबिरात शिरतो आणि धृष्टद्युम्नाच्या शिबिर त्या ह्याच्यामध्ये झोपलेले जे पाच व्यक्ती आहेत ते पाच पांडव ते समजून त्यांच्यावरती अस्त्र हे करून त्यांना मारून टाकतो, जेव्हा की ते प्रत्यक्ष द्रौपदीचे पाच मुलं असतात, पाच पतींपासून झालेले, पाच पांडव नसतात. ह्यांची परिस्थितीनं आज या सगळ्या <laughs> लिबरांडू पत्रकारांची या सगळ्यांची त्या अश्वत्थाम्यासारखी झालेली. काय वाटेल ते करून काहीतरी नाश करायचा, काहीतरी हे करायचं आणि ते पांडवांना सत्तेवर प्रत्यक्ष सिंहासनावरती बसू द्यायचं नाही, तशासारखं झालंय की देवेंद्र फडणवीस मात्र मुख्यमंत्रीपदी बसला नाही पाहिजे. मग एकनाथ शिंदे पण यांना आता किती कर्तृत्वाने त्यांना साक्षात्कार झालाय, अजित पवारांच्या नावानं करून झालं किंवा भाजपमधलं दुसरं कुठलं तरी नाव, पण देवेंद्र फडणवीस का नको आणि कसं नको, पाहूयात. प्रत्यक्षामध्ये जो काय आता निर्णय येईल तो लवकरच आपल्या समोर येईलच, पण त्या निमित्तानं ह्यांची जी विकृत मानसिकता आहे विरोधाची ती समोर येत चाललेली. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.